हॅलो मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं Thakare Computers या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की आपल्या कम्प्युटरमध्ये किंवा आपल्या लॅपटॉपमध्ये आपण कशा प्रकारे ADOBE READER install करू शकतो. ADOBE READER तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, ADOBE READER हा पी डी एफ रीडिंग करण्यासाठी यूज करणारा सॉफ्टवेअर आहे. म्हणजेच आपल्याकडे जर एखादी पी डी एफ आहे तर ते रीड करण्यासाठी आपण ADOBE READERचा वापर करतो. असं नाही की मित्रांनो आपण ADOBE READER काम करू शकत नाही. ADOBE READER सुद्धा जसं एक्झाम्पल माझ्याकडे ही बुक आहे पी डी एफ स्वरूपामध्ये, मी जर याला ओपन केलं तर ही तुमच्याकडे ओपन होणार मायक्रोसॉफ्ट एजमध्ये, किंवा जास्तीत जास्त आपण त्याला राईट क्लिक करून ओपन विथमध्ये जाऊन आपण मायक्रोसॉफ्ट एजमध्ये ओपन करू शकतो. सॉरी एक सेकंड मित्रांनो, मायक्रोसॉफ्ट एजमध्ये तर आपण ऑलरेडी ओपन केला आहे. गुगल क्रोममध्ये सुद्धा आपण इन्स्टॉल सॉरी ओपन करू शकतो. बघा गुगल क्रोममध्ये सुद्धा मी तुम्हाला ओपन करून दाखवतोय. तर अशा प्रकारे आपण मायक्रोसॉफ्ट एज बघा मायक्रोसॉफ्ट एज किंवा गुगलमध्ये ओपन करू शकतो. परंतु जर मला डायरेक्टली त्याला एखाद्या पी डी एफ रीडरमध्येच जर ओपन करायचे आहे आणि मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुमच्याकडे एक पी डी एफ रीडर असायलाच हवं. तर बघा पी डी एफ रीडर कशा प्रकारे इन्स्टॉल करायचा, आपल्या कम्प्युटरमध्ये आपल्या लॅपटॉपमध्ये कशा प्रकारे त्याची सेटअप फाईल डाउनलोड करून घ्यायची. डाउनलोड तर मी केली आहे, बट इन्स्टॉल कसं करायचं ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. ओके, तर त्यासाठी तुम्हाला सिम्पली आपली जिथे कोठे तुमची ई एक्स ई फाईल असेल त्याला ओपन करायची आहे. बघा मित्रांनो, माझ्याकडे ADOBE READER ची ई एक्स ई फाईल मी ओपन करतोय. तुम्हाला एक सजेशन आहे मित्रांनो, जर तुम्ही क्रोमवरून जर डाउनलोड करत असाल तर चांगली गोष्ट आहे, परंतु जर तुम्हाला काही भीती वाटत असेल की क्रोमवरून डाउनलोड करताना माझ्या कम्प्युटरमध्ये व्हायरस जाणार, तर असं काही प्रॉपरली डायरेक्टली तर होत नाही, कारण ADOBE READER ही नामांकित असलेली एक सॉफ्टवेअर आहे, त्याच्यामुळे असं काही होणार तर नाही. परंतु जरी तुम्हाला त्याच्यामध्ये भीती वाटत असेल की माझ्या कम्प्युटरला किंवा लॅपटॉपला काही प्रॉब्लेम होऊ शकते, काही व्हायरस जाऊ शकतात, तर मित्रांनो तुम्ही मला बघा स्क्रीनवरती तुम्हाला ईमेल दिसत असेल माझा, तर Thakare Computers या ईमेलवरती तुम्हाला मेल करायचा आहे की सर मला ADOBE READERची ई एक्स ई फाईल पाहिजे. मी तुम्हाला डायरेक्टली मेलमध्ये ती फाईल पाठवून देणार, त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्टली इन्स्टॉल करू शकता. तर बघा इन्स्टॉलेशनची प्रोसेस, ही माझी ई एक्स ई फाईल आहे. ई एक्स ई फाईल म्हणजे एक्झिक्युटेबल फाईल, ठीक आहे. याच्यावरती सिम्पल मला डबल क्लिक करायचे आहे. डबल क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक डायलॉग बॉक्स दिसून येईल, do you want to allow this app to make changes your device, तर याचं तुम्हाला यस करायचं आहे. त्याच्यानंतर बघा प्रिपेअरिंग इन्स्टॉलेशन, तुमच्यासमोर इकडं इन्स्टॉलेशनची फाईल तुम्हाला दाखवत आहे इकडं, ठीक आहे. एक्स्ट्रॅक्टिंग इन्स्टॉलेशन फाईल्स म्हणजे आपली जी फाईल आहे ते एक्स्ट्रॅक्टिंग होत आहे. त्याच्यानंतर बघा फास्टली मित्रांनो तुम्हाला इथे काय करायचं आहे, ready to install ADOBE READER X, हा त्याचं व्हर्जन आहे ten point one point one, ठीक आहे. सिम्पल तुम्हाला त्याच्यावरती इन्स्टॉलवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे स्टेटस दिसून येणार, कॉपिंग होत आहे, त्याच्यानंतर बघा पॅचिंग होत आहे, दोन चार प्रोसेस मित्रांनो फास्टली होतात. त्याच्यानंतर रायटिंग सिस्टीम, रजिस्टर व्हॅल्यूज वगैरे, ठीक आहे, असे दोन चार जे प्रोसेस आहेत ते फास्टली होऊन जातात. सेटअप कम्प्लिटेड नावाचा तुमच्यासमोर एक डायलॉग बॉक्स ओपन होईल, त्याला सिम्पल फिनिशवरती क्लिक करायचं आहे. आता तुमचं जे ADOBE READER आहे बघा तुमच्यासमोर आपल्या आयकॉनमध्ये आपल्या डेस्कटॉपवरती आयकॉनच्या स्वरूपामध्ये ADOBE READER install झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या कम्प्युटरमध्ये ADOBE READER install करू शकता. बघा मित्रांनो, तुम्हाला मी डायरेक्टली एक कधी एक पी डी एफ जी आहे माझ्याकडे जे पी डी एफ आहे ते सुद्धा मी तुमच्या Adobe Readerमध्ये ओपन करून दाखवणार आहे. तर ओपन विथवरती क्लिक करायचं आहे आणि Adobe Readerवरती क्लिक करायचं आहे. जसं मी Adobe Readerवरती क्लिक करतोय तसं काय झालं बघा, ADOBE READER open झालं आहे. आता फर्स्ट टाइम आपण ADOBE READER install केला म्हणून आपल्याकडे हे काही ॲक्सेप्ट करायचं बघा मित्रांनो, हे लायसन्स आहे मा सॉरी Adobe Readerचं. तर ॲक्सेप्टवरती मी क्लिक करतोय. त्याच्यानंतर बघा तुमच्यासमोर आपली जे पी डी एफ होती ते ओपन झालेली आहे. ही माझी पी डी एफ आहे इंट्रोडक्शन टू जावास्क्रिप्ट. ठीक आहे, जावास्क्रिप्ट नावाचं पुस्तक आहे माझ्याकडे, ते पी डी एफ स्वरूपामध्ये. हा जो पुस्तक आहे आपल्याकडे पी डी एफ जे आहे ते जावास्क्रिप्टची आहे. ओके, तर बघा आपण अशा प्रकारे कोणती P D F P D F reader Adobe Readerमध्ये open करू शकतो. तर बघा मित्रांनो, ADOBE READER install करणे तुम्हाला नक्कीच समजलं असेल तर कशा प्रकारे इन्स्टॉल करायचं तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Thakare Computers या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.